नमस्कार, मी Rahul Kulkarni. देशाच्या संसदेमध्ये आत्ता घमासान सुरू आहे आणि ते घमासान हे देशाच्या सुरक्षेशी निगडीत असल्यामुळं त्यातला काही भाग हा ज्यांनी ते पुस्तक लिहिलं श्री मनोज नरवणे, आपल्या देशाचे माजी लष्कर प्रमुख, बहुधा ते सध्या पुण्यात राहतात. मुंबई तकचा एक कार्यक्रम पुण्यामध्ये होता काही महिन्यापूर्वी, तेव्हा मी त्यांना भेटलो होतो. आणि दोन वर्षापूर्वी जेव्हा गलवान व्हॅलीमध्ये चीनबरोबरचा आपला संघर्ष झाला तेव्हा मी डोकलाम, चीन, गलवान व्हॅली वगैरे ह्या भागामध्ये फिरून आलो होतो. सो मला आउट ऑफ क्युरिओसिटी हे होती की स्प्रिंग वेट एक दोन तीन चार असे भाग आहे ज्याला नावं दिलेली आहेत, स्प्रिंग गेट वगैरेपर्यंत, तिथं प्रत्यक्षामध्ये चीननं घुसखोरी केली होती की नाही हे मला समजून घ्यायचं होतं, ज्याचा आत्ता सभागृहामध्ये प्रचंड असा गोंधळ सुरू आहे. पाच मिनिटापूर्वीचे अपडेट्स आहेत की राहुल गांधी म्हणाले की जेव्हा चीन आपल्यासमोर उभा होता तेव्हा छ छप्पन इंचाच्या छातीचं काय झालं. आणि सभागृहामध्ये मनोज नरवणेंच्या पुस्तकावरून आज जे काही घमासान सुरू आहे, तर मला असं वाटलं की त्या पुस्तकात खरोखर असं म्हटलं आहे का की चीन टँक घेऊन भारताच्या भूमीवरती उतरला होता, तो आक्रमण करत होता, त्या आक्रमणामुळंच आपला देश तेव्हा अडचणीत आला होता. राहुल गांधी यांनी सध्या माध्यमांना सांगितलं की मला सुरक्षेच्या मुद्द्यावर सभागृहात बोलायचं होतं. माजी लष्कर प्रमुखांनी राजनाथ सिंह यांना काय म्हटलं होतं, सरकार का घाबरते हे मला माहीत नाही. माजी लष्कर प्रमुखांनी जे म्हटलं ते मी शेअर करू इच्छितो, तसं मला करायचं होतं. नरवणे यांनी एका लेखात पंतप्रधान आणि राजनाथ सिंह यांच्याबद्दल लिहिलं होतं, मी ते म्हणत होतो पण मला बोलू दिलं नाही. चीन आपल्यासमोर उभा होता तेव्हा छप्पन इंचाच्या छातीचं काय झालं. आणि संदर्भ आहे तो आज सकाळी सभागृहामध्ये काय घडलं. राहुल गांधी यांनी असं म्हटलं की चीनी टँक डोकलामकडे येत होते, त्यावेळेला स्पीकरने त्यांना थांबवलं, ओम बिर्ला यांनी. त्यांनी म्हटलं की याचे पुरावे आहेत का, आणि तिथून खरं तर त्या वादाला सुरुवात झाली की पुरावे आहेत की नाही, कारण सभागृहामध्ये नियम आहेत. येस, मी सांगणार आहे, प्रेक्षक विचारतायत की नेमकं काय म्हणाले श्री नरावरे नरवणे सर, मी सांगतो, माझ्याकडे ते आहे ज्या ज्याच्यात त्या त्या पुस्तकाचा संदर्भ आहे. आणि मी श्री नरवणे सरांना जेव्हा मुंबई तकच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने पुण्यात भेटलो, मॉडर्न कॉलेजमध्ये तो कार्यक्रम होता, ह्याच विषयावर आम्ही बोललो. पण ते काय बोलले, काही प्रोटोकॉल असतो, काही गोष्टी महत्त्वाच्या असतात की ज्या गोष्टी देशाच्या संरक्षणाच्या दृष्टीनं महत्त्वाच्या आहेत, तर जेवढ्या सांगणं आवश्यक आहे तेवढ्याच सांगू. हल्ली डोकलाम व्हॅलीमध्ये टुरिझम पण सुरू झालेलं आहे, तर तुमच्यापैकी ज्यांना इच्छा आहे त्यांनी ते जाऊन करावं. आज लोकसभेमध्ये राहुल गांधी यांच्या भाषणादरम्यान जोरदार वाद झाला. माजी लष्कर प्रमुख जनरल नरवणे यांच्या अप्रकाशित पुस्तकाचा हवाला देत त्यांनी सांगितलं की डोकलाममध्ये चार चीनी रणगाडे भारतीय हद्दीत घुसले होते. राहुल गांधी यांनी हे बोलताच प्रथम संरक्षण मंत्री राजनाथ सिंह आणि नंतर गृहमंत्री अमित शहा यांनी असं म्हटलं, त्यांना अडवलं. ते म्हणाले की सभापती म्हणाले की नियमानुसार जी गोष्ट प्रकाशित नाही ते तुम्हाला बोलता येत नाही. राहुल गांधी यांनी सुमारे शेहेचाळीस मिनिटं बोलण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर सभापतींनी लोकसभा दुपारी तीन वाजेपर्यंत तहकूब केली. लोकसभेचं कामकाज पुन्हा दुपारी तीन वाजता सुरू झालं. राहुल गांधी यांनी बोलण्यास सुरुवात केली, पण गोंधळामुळं कामकाज अवघ्या नऊ मिनिटांचं झालं आणि चार वाजता पुन्हा सभागृह बंद पडलं. दुपारी चार वाजता कामकाज पुन्हा सुरू होताच पुन्हा गोंधळ झाला आणि अकरा मिनिटांनी कामकाज मंगळवारी सकाळी अकरा वाजेपर्यंत तहकूब करण्यात आलं. प्रश्न आहे की मनोज नरवणे सर यांनी काय म्हटलंय ते मी दोन पेजेस काँग्रेस पक्षाच्या वतीनं पण त्यांच्या ट्विटर हँडलरवरती मी एक्सवरती पोस्ट करण्यात आले आहेत, ते सांगणारच आहे. पण राजनाथ सिंग उठून उभा राहिले, ते म्हणाले की जर या गोष्टी प्रकाशित झाल्या असतील तर त्यांचा उल्लेख करा, अन्यथा सोडून द्या, कारण नियम तसा आहे. सभापती ओम बिर्ला म्हणाले की राहुलजी, तुम्ही सभागृहातले विरोधी पक्षनेते आहात. खासदार प्रियंका गांधी यांनी काहीतरी सांगितलं होतं आणि त्यांनी ते प्रामाणिकपणे मांडलं. मी तुम्हाला तेच करण्याचं आवाहन करतोय. त्यावरती राहुल गांधी म्हणाले नाही नाही, हे शंभर टक्के खरं आहे. राजनाथ सिंह यांनी राहुल गांधी यांना ते प्रकाशित झालं की नाही हे स्पष्ट करण्यास सांगितलं. <coughs> लोकसभेत एन डी ए आणि विरोधी पक्षांचा मग गोंधळ सुरू झाला. ओम बिर्ला म्हणाले की संरक्षण मंत्री बरोबर आहेत, तुम्ही याचं उत्तर सभागृहात द्यावं, तुम्ही सभागृहात आहात, तुम्ही विरोधी पक्षनेते आहात, तुम्ही त्या नियमाचं पालन करा. राहुल गांधी नंतर असं म्हणाले की नरवणे यांच्या पुस्तकात संरक्षण मंत्री आणि पंतप्रधानांचा उल्लेख आहे, मी फक्त तेच म्हणतोय. राजनाथ सिंग पुढे म्हणाले की राहुलजी ज्या पुस्तकाबद्दल बोलत आहेत ते प्रकाशित झालेलं नाही, पण त्यातले दोन पुस्तकाचे जे पानं आहेत ती काँग्रेसच्या ट्विटर हँडलवरती आज पोस्ट करण्यात आली आहेत. आणि म्हणून मला असं वाटलं की नरवणे कोण आहेत त्यांच्यापासून याची सुरुवात करून आपल्याला त्या नेमक्या दोन पुस्तकाच्या त्या पेजेसमध्ये काय म्हटलं ते सविस्तर समजून घ्यायला हवं. आणि म्हणून मी नेहमी प्रयत्न करतो खूप ऑब्जेक्टिव्हली राहा, पत्रकारांचं ते काम आहे. पत्रकारांनी घडलेल्या घटनाचं विश्लेषण करावं, कोणाची बाजू घेऊ नये. सो मनोज मुकुंद नरवणे हे भारतीय लष्कराचे माजी प्रमुख आहेत. त्यांचा जन्म बावीस एप्रिल एकोणीसशे साठला पुण्यात झाला वगैरे. ते एन डी एतनं पासआउट झाले, मग पुणे आणि इंडियन मिलिटरी अकॅडमी I एममधून डेहराडूनमधून त्यांनी शिक्षण घेतलं. एक जून एकोणीसशे ऐंशीमध्ये सात शीख लाईट इन्फंट्रीमध्ये त्यांना कमिशन मिळालं वगैरे. जनरल नरवणे हे अठ्ठावीसावे लष्कर प्रमुख आहेत देशाचे. एकतीस डिसेंबर दोन हजार एकोणीस ते तीस एप्रिल दोन हजार बावीस या काळात ते लष्कर प्रमुख होते. चीफ ऑफ स्टाफ कमिटीचे ते तात्पुरते अध्यक्ष होते. खरं तर तिथं पण एक वाद आहे, पण ते नंतर कधीतरी सांगेन की ज्या ठिकाणी चीफ ऑफ आर्मी स्टाफ होणं त्यांचं अपेक्षित होतं पण ते झाले नाहीत. त्यांना परमविशिष्ट सेवा मेडल, अतिविशिष्ट सेवा मेडल, सेना मेडल, विशिष्ट सेवा medal, Chief of Army Staff Commendation Card इतकी महत्त्वाची अशी त्यांच्या ह्या कारकिर्दीचं गौरव करणारे सन्मान झाले. त्यामुळे महत्त्वाचं आहे की कुणी ऐऱ्या गैऱ्यां ते लिहिलेलं नाही, या देशाच्या माजी लष्कर प्रमुखांनी लिहिलेलं आहे. The Cantonment Conspiracy The Cantonment Conspiracy एक मिलिटरी मर्डर थ्रिलर आहे. ते त्याच्याबद्दल त्यांच्या मुलाखती अनेक ठिकाणच्या मी ऐकल्या आणि त्याच्यामध्ये ते थ्रिलर त्यांनी का लिहिलं, काही रिझम्बलन्स पण आहेत त्यातले जे कॅरेक्टर्स आहेत त्या मुक्त पद्धतीच्या लिहिलेल्या कादंबरीमध्ये, पण असं म्हणतात की त्याचे रिझम्बलन्स आहेत, म्हणजे त्याचे काही गोष्टी त्या त्यांनी लिहिल्या त्या परिचित आहेत. त्यांचं दुसरं काय दुसरं पुस्तक आहे फोर स्टार्स ऑफ डेस्टिनी. हे त्यांचं आत्मचरित्र आहे ज्यात त्यांच्या कारकिर्दीतला अनुभव, नेतृत्व आणि संरक्षण धोरणाबाबत चर्चा झालेली आहे. बरं, हे असं आहे का की नरवणे यांच्या पुस्तकाने आत्ताच वाद निर्माण झाला आहे? तर नाही. फेब्रुवारी फेब्रुवारी दोन हजार सव्वीसमध्ये जनरल नरवणे यांच्या अप्रकाशित आत्मचरित्र फोर स्टार्स ऑफ डेस्टिनीमध्ये मध्ये जे काही लिहिले त्याच्यावरून ते तो वाद झालाच आहे. पण त्याच्या आधीसुद्धा अनेक वेळेला त्यांच्या पुस्तकावरून, खास करून लडाखमधला भारत चीन संघर्ष, अग्निपथ योजना आणि इतर संवेदनशील मुद्द्यावरून बराच वाद झालेला आहे. आणि मला माहिती आहे की तुम्हाला ऐकायचं की जनरल नरवणे यांच्या ह्या पुस्तकामध्ये लिहिलं आहे काय, जे अप्रकाशित आहे असं म्हणतात. लेफ्टनंट जनरल योगेश जोशी आणि त्यांचा संवाद आहे. The Chief of Indian Army's Northern Command received phone call at eight fifteen P M on thirty first August two thousand and twenty. एकतीस ऑगस्ट दोन हजार वीसला तेव्हाच्या नॉर्दर्न कमांडचे प्रमुख होते योगेश जोशी, त्यांना एक फोन कॉल आला. The information he received alarmed him. ती माहितीच अशी होती की त्यामुळं ते एकदम सजग झाले. Four Chinese tanks supported by infantry had begun moving up a steep mountain track towards Rachinla in eastern Ladakh, जिथे मी गेलो होतो. आणि तेच मी तुम्हाला सांगतोय की ज्या लडाखच्या भागामध्ये मी दोन वर्षापूर्वी जाऊन ते मला समजून घ्यायचं होतं नेमकं काय घडलं ते गलवान खोऱ्यावर. इथे तो पहिला संदर्भ येतोय. त्यामुळे राहुल गांधी जे म्हणालेत, जे त्यांच्या ट्विटर हँडलरवरून प्रकाशित करण्यात आलं एक्सवरती, त्याच्यात असं दिसतं की असं घडलं होतं की चीनचे चार टँक हे जो काही तिथला हिमालयाचा जो भाग आहे तिथे चढत होते आणि त्याला सपोर्ट कोणाचा होता तर सपोर्टेड बाय इन्फेंट्री. इन्फेंट्री म्हणजे पायदळ, ते त्याच्याबरोबर होतं. Joshi reported the movement to the Chief of Army Staff General Manoj Mukund Naravane, who immediately grasped the severity, severity of the situation. The tanks were within a few hundred meters of Indian position on the Kailash Range, the strategic high ground that Indian forces had seized hours earlier in a dangerous race with Chinese People's Liberation Army in this terrain on the disputed line of actual control, the de facto border between the two countries. Every meter of elevation translates to strategic dominance. Mukund Naresh Naravane यांना ते कळालं, त्यांनी तात्काळ हा हालचाल करायला सुरुवात केली. कारण आपल्याला हे माहिती आहे की भारत चीन दरम्यानची जी सीमारेषा आहे ती काही भारत आणि चीननं आखलेली नाही आहे. एकोणीसशे एकोणतीस साली, कारण मी याच्यावरती खूप अभ्यास केला आहे म्हणून सांगू शकतो, रशिया, चीन आणि ब्रिटन ह्यांच्या दरम्यानचा करार झाला आणि त्याच्यातनं ती सीमारेषा डिफाईन झाली जी चीनला अजिबात मान्य नाही आहे आणि त्याच्यातनं हा सगळा वाद तयार झालेला आहे जो आत्ता आपण बघतोय. पण इथे कैलाश रेंजमध्ये, कारण तिथे वेगवेगळ्या रेंज आहेत. जर तुम्ही लडाखमध्ये गेला असाल, मी जवळपास पंधरा दिवस तिथे राहून आलो, अनेक वेळेला काश्मीरला गेलो, तर ती जी रेंज आहे त्या रेंजला नाव आहे. तर ते कैलाश रेंजमध्ये हे चीननी करायला सुरुवात केली होती आणि त्याचा कॉग्निझन्स, त्याच्याबद्दलचं गांभीर्य ओळखलं नरवणे यांनी. The Indian soldiers fired an illuminating rounds, a kind of warning shot. It had no effect. भारतीय सैनिकांनी धडाधड गोळ्या झाडायला सुरुवात केली. वॉर्निंग शॉट्स आहेत, कारण आंतरराष्ट्रीय बॉर्डर्सवरती काही संकेत असतात की पहिल्यांदा तुम्ही ज्याला आपण साध्या भाषेमध्ये गुच्चागुच्ची करणं म्हणतो, की जाऊन हातापाई करणं, वॉर्निंग शॉट्स देणं. प्रत्यक्षात फायरिंग जेव्हा सुरू होते तेव्हा ते युद्ध मानलं जातं. The Chinese kept advancing. जरी ते आपण हवेत फायर केले तरी चीन थांबला नाही, तो पुढं पुढं येत राहिला. Naravane began making frantic calls to the leaders of Indian political and military establishment. आणि मग काळजीत पडलेल्या नरवणे सरांनी आपले जे राजकीय नेते त्यांना फोन करायला सुरुवात केली, including Rajnath Singh, the defence minister. Rajnath सिंहाला त्यांनी फोन केला, Ajit Doval, the national secretary security adviser, General Bipin Rawat, the chief of defence staff, and S Jaishankar, the minister of external affairs. To each and every one, my question was, what are my orders? Naravane writes in his as yet published memoir, Four Stars Stars of Destiny. त्यामुळे हे पुस्तक प्रकाशित झालेलं नाही. You got, मला काय सांगायचं होतं तुम्हाला ते कळलं? आता ह्याच्यामध्ये जे पुस्तक प्रकाशित झालेलं नाही त्याचा संदर्भ त्यांनी कुठून घेतला काय वगैरे सांगायला हवं, पण जे काही सांगितले त्याप्रमाणे अजित डोवल सर, राजनाथ सिंग, त्यानंतर आपले जयशंकर ह्याच्यासहित अनेकांना नरवणे यांनी फोन केले. आणि पुढं काय झालं? The situation was deteriorating dramatically and demanded clarity. त्यांना हवं होती क्लॅरिटी की नेमकं काय करायचं आहे. आणि सिच्युएशन आउट ऑफ कंट्रोल जात होती, कारण चीनचे सैनिक हे टँकसह, आर्टलरीसह, पायदळासह वरवर चढत होते. There was an existing protocol, मी जे आधी सांगितलं, had clear order not to open fire. आणि त्यामुळं एक एक्झिस्टिंग प्रोटोकॉल काय की तुम्ही फायर करायचा नाही, जर आंतरराष्ट्रीय सीमेवरती फायर झाला तर युद्ध सुरूच होतं. Till clear from very top, कधीपर्यंत? जोपर्यंत वरून रा शेवटी भारतीय सैन्य दलासंदर्भातली एक गोष्ट लक्षात घ्या, ते काही पाकिस्तानचं सैन्य दल नाही आहे किंवा जिथे असं सैन्य दल नाही की जिथे ऑथोरिटेरियन कारभार चालतो. हे सैन्य लोकशाही व्यवस्थेनं डिफाईन केलेलं सैन्य. जोपर्यंत पॉलिटिकल कॉल होत नाही, मधल्या काळामध्ये ज्या वेळेला आपल्याकडे कारगिल घडलं त्यावेळेला खरं म्हणजे एका भाषणामध्ये जनरल परवेज मुशर्रफनी अक्षरशः माफीच मागितली होती भारताची, तरीसुद्धा भारतानं आपल्या सगळ्या सैनिकांना सीमेवरती नेऊन उभा केलं. आठ नऊ महिने ते सैन्य एकमेकांच्या समोर उभा राहत राहिलं, प्रत्यक्षात काही झालं नाही. पण कारण आग्रा समिटच्या वेळेला पुन्हा मुशर्रफनी तेच म्हटलं की भारतातल्या कुठल्याही अतिरेक्यांना आम्ही आमच्या जमिनीवरती स पाय ठेवू देणार नाही वगैरे वगैरे. पण शेवटी कोणताही मिलिटरी कॉल हा पॉलिटिकल कॉल असतो ह्या देशामध्ये. इथे तसंच घडलंय. His superiors did not give any clear directives. इथे वाद आहे की त्याची त्यांचे नरवणे सरांचे जे कोणी वरिष्ठ होते त्यांनी कुठलाही पद्धतीचा आदेश दिला नाही. मिनिट्स टिक्ड बाय, मिनिटांनी मिनिटांनी घड्याळ पुढं सरकत होतं. At nine ten P M Joshi called again. The Chinese tank continued to advance and were no now less than a kilometre from the pass. At nine twenty five Naravane called Rajnath Singh asking for clear directions. None came. जवळपास एक दीड तासाचा हा ड्रामा सुरू आहे, पण राजनाथ सिंग यांनी त्यांना कुठलंच उत्तर दिलेलं नाही. येट टू बी पब्लिश मेमॉयरमधलं हे संदर्भ. Meanwhile a message arrived from the P L A commander. ते चीनच्या सैनिक सैनिकांचं जे पीपल्स लिबरेशन आर्मी, त्याला पी एल ए शॉर्ट फॉर्ममध्ये म्हणतात, मनोज मेजर जनरल ल्यू लिन, त्यांच्याकडनं एक सं मेसेज आला. He proposed a cooling down of sorts. आणि चीनची ही पद्धती आहे, दोन पावलं पुढं जायची, मग थोडी चर्चा करायची, मग थांबायचं, पुन्हा दोन पावलं पुढं जायची. हे भारतानं पण ओळखलं. पण इकडे काय झालं, इकडनं पॉलिटिकल कुठलाच निर्णय होत येत नव्हता. तेवढ्या काळात चीनच्या मेजर जनरल लिऊ लिननी एक त्यांना संदेश पाठवला आणि both side should stop for the moment and local commanders would meet at the pass at nine thirty. हे नेहमीची पद्धती असते की लोकल कमांडरनी एकमेकांच्याबरोबर चर्चा करायची, तोपर्यंत आहे तिथेच थांबायचं. And the following morning with three representatives each, it seemed like a responsive, reasonable proposition. For a moment, it appeared that an off-ramp was emerging. At ten p m, Naravane called Rajnath and Doval to relay this message. तिथं काहीतरी बांधकाम केलं हे त्यांनी कळवण्यासाठी, कारण दुसऱ्या दिवशी पुन्हा त्यांनी बघितलं की काहीतरी बांधकाम झालं आहे. Ten minutes later Northern Command rang again. The Chinese tanks had not stopped. जरी चीननं ते म्हटलं होतं तरी त्यांची ती मुवमेंट थांबलेली नव्हती. They were now only five hundred meters from the top. जो कैलास पर्वताचा रेंज आहे तिथून फक्त पाचशे मीटर अंतरावरती ते होते. Naravane recalls Joshi saying that the only way to stop them was to opening up with our own medium artillery. त्यांना थांबवायचं असेल तर आपली जी मीडियम आर्टलरी जे काय असेल, तिथे रणगाडे असतील, गण असेल, त्यांनी आता त्यांच्यावरती फायर करण्याशिवाय पर्याय नाही. मी हे जे तुम्हाला सांगतोय हे देशाच्या संरक्षणाच्या दृष्टीनं महत्त्वाचं आहे. सरकार उत्तर देईल त्याच्यावरती, पण राहुल गांधी यांनी जे पोस्ट केलं आहे ते असं आहे, आर्टलरी.
Only way to stop them was to opening up with our own medium artillery, which he said was ready and waiting. आम्ही तयार आहोत त्यांच्यावरती हल्ला करायला, हे मिस्टर जोशी सांगतायत. Artillery duels were routine on the line of control with Pakistan, where divisional and corps commanders had been delegated the authority to fire hundred of rounds per day without asking anyone up the chain. But this was China. This was different. An artillery duel with P L A could escalate into the something far larger. Pakistan बरोबरचा आपला एक स्टँडर्ड प्रोटोकॉल आहे, तो आत्ता तुम्हाला पहिल्यांदा कळला असेल. रोज तुम्ही पाचशे फायर करा, तुम्हाला त्यासाठी कोणाचीही वरून परमिशन घ्यायची गरज नाही. पण इथे चीन आहे, चीनबरोबर जर तुम्ही असं केलं तर ते एस्कलेट होईल आणि एस्कलेट झालं तर युद्धच. मग पुढं काय घडलं? My position was critical, Naravane writes. आता मला कळत नव्हतं की नेमकं काय करायचं आहे. He was caught between the command who wanted to open fire with all possible means. जितकं मला शक्य आहे माझ्या देशाचं संरक्षण करणं तेवढंच मिस्टर जोशी यांना करायचं होतं. त्यांचा निरोप आहे इकडे, इकडे राजकीय निर्णय होत नाही. अशा एका मधल्या परिस्थितीमध्ये नरवणे सर अडकलेले आहेत. And a government committee which had yet to give me clear cut executive order. In the operation room at army headquarter, options were being considered and discarded. The entire northern front was on high alert. Areas of likely clash were being monitored, but the decision point was at Rachina Leh. राजकीय निर्णय झालाच नाही. नॉर्दर्न पॉईंटवरती त्यांनी सगळ्यांना हाय अलर्ट देऊन टाकले की तुम्ही तयार राहा, काही होऊ शकतं. Naravane made yet another call to the defence minister, who promised to call back. Time stretched. Each minute was a minute closer to Chinese tanks reaching the top. Rajnath called back at ten thirty P M. He had spoken to Prime Minister Narendra Modi, whose instruction consist, consisted of a single. आता त्यांनी राजनाथ सिंहांनी काय केलं असं म्हणतात, तर त्यांनी पंतप्रधानांशी ते बोलले आणि तिथे जो उचित समझो वो करो. पंतप्रधानांनी सांगितलं की जो उचित है वो करो, do whatever you deem appropriate. This was to be purely a military decision. Modi had been consulted, he had been briefed, but he had declined to make the call. परंतु पंतप्रधानांनी कुठला फोन केला आणि त्यांनी फक्त सांगितलं की तुम्हाला जे करायचं ते करा, मिलिटरीली जे अप्रोप्रिएट आहे ते करा. आपण देशाच्या संरक्षण सिद्धते संदर्भात देशावरती चीननं केलेल्या एका छुप्या आक्रमणासंदर्भात बोलतोय, कारण जर राहुल गांधी यांनी ते सभागृहामध्ये सांगितले, पण ते अप्रकाशित आहे. कायदेशीरदृष्ट्या असं अप्रकाशित मटेरियल सभागृहामध्ये सांगता येत नाही, पण त्यांनी ते एक्सवरती पोस्ट केलं आहे आणि त्याच्यावर उद्याही चर्चा होणार आहे. It was a moment of profound isolation. मला तर आता खूपच एकटं आहे तसं वाटायला लागलं. Naravane sat, ते शांतपणे बसले. With the map of a J and K and Ladakh on one wall, Eastern Command on another, he could visualize the location of each and every unit and formation. Even on the unmarked map, maps, a hundred different thoughts flashed through his mind. The country was reeling under COVID nineteen, though economy was faltering, global supply chain had fractured. Would we be able to ensure a Steady supply of spares, et cetera. Under these conditions, in case of long drawn out action, who were our supporters in the in the global arena and what about the collusive threat from the China and Pakistan? आता त्यांना असं झालं की ह्या सगळ्या संदर्भामध्ये त्यांचं अडचण झाली की एकीकडे कोविड सुरू आहे, दुसरीकडे जगात सगळीकडे साखळी पुरवठाच थांबलेला आहे. जर मोठं युद्ध छेडलं गेलं तर काय होईल? कारण पाकिस्तान आणि चीन एकत्रित येणार, ते दोन्ही फ्रंटवरती भारतावरती आक्रमण करू शकतात. ह्या स्थितीमध्ये काय करायचं ह्या चिंतेत ते होते. जरी त्यांच्यासमोर लेह लडाख आणि काश्मीरचा मॅप आहे, समोर नॉर्दर्न कमांडचा मॅप आहे, अनेक ठिकाणचे पॉईंट्स त्यांच्यासमोर आहेत. थँकफुली ना ह्या सगळ्या बॉर्डर्स आपल्या देशाच्या मी खूप बारकाईनं अनेक वेळेला बघितल्यात. लडाख बघितलं आहे, जम्मू काश्मीर खूप फिरलो आहे, लडाख खूप फिरलो आहे आणि तिथल्या सीमेमध्ये जी टेरेन आहे, जी तिथली वस्ती आहे आपली किंवा जी सीमा आहे, ती की किती आपण त्याला म्हणू की वल्नरेबल आहे हे मला माहिती आहे. अर्थात भारत सक्षम आहे आपल्या देशाचं संरक्षण करण्यासाठी, पण शेवटी कॉल घ्यायचा होता तो लष्कर प्रमुखांना आणि त्यांच्यासमोर पॉलिटिकल कॉल होत नव्हता आणि जो काही झाला तो दीड दोन तास उशिराने झाला आणि सांगितलं की तुम्हाला जे करायचं ते करा. They had the requisite requisite reserves, he concluded. We were ready in all aspect, Naravane writes, but did I really want to start a war? जरी ते तयार होते, आम्ही तयार होतो, तरी मला फक्त हा कॉल घ्यायचा होता की मला युद्ध सुरू करायचं की नाही. Going to war can never be a purely military decision. It was a taken by demotic democratically elected political leadership during the nineteen ninety-nine Kargil conflict, Atal Bihari Vajpayee. Every action was debated and approved in meeting of a cabinet committee on security, India's final decision-making body on national security, chaired by the Prime Minister. Memoir, memoirs from the period show the C C S being able to own its decision and issue clear directives to military commanders. The same was true of Indira Gandhi during the nineteen ninety-seven seventy-one war that led to the liberation of Bangladesh. So त्यांचं असं म्हणणं आहे की कारगिलमध्ये किंवा ज्यावेळेला पाकिस्तानबरोबरचा आपला संघर्ष बांगलादेशमध्ये सुरू होता त्यावेळेला कॅबिनेट कमिटीने या संदर्भातला निर्णय घेतला होता. असंच मला अपेक्षित होतं. इथे मिलिटरी निर्णय नाही होऊ शकत, इथे तुम्हाला प्रत्येक गोष्ट चर्चा करावी लागते आणि ती चर्चा झालेली गोष्ट मिलिटरीला सांगावी लागते, पण इथे होत नव्हतं. But in August twenty twenty, according to Naravane's account, there was neither any authorization to fire nor any restrictions. पण आम्हाला काहीच सांगितलं नाही, युद्ध करा म्हणून सांगितलं नाही, युद्ध करायचं की नाही म्हणून सांगितलं नाही. No guardrails, no contingency framework. By handing such a monumental decisions to the army, the Prime Minister had effectively abdicated the responsibility of initiating or avoiding a military conflict with China. It is not the army chief's role to vet India's political and economic situation, as assess Potential U S diplomatic backing factor in COVID nineteen crisis or calculating the risk of the Pakistan and China combining forces. Those assessments are meant to be made by the government. Political instructions to the military on such matters must be precise and unambiguous, not reduced to a vague injunction to act at one's discretion. मला असा प्रश्न पडला त्यावेळेला, असं नरवणे यांचं मत आहे की हे सगळे राजकीय निर्णय आहेत. जर खरोखर युद्ध झालं तर मग अमेरिकेची भूमिका काय असेल मला माहिती नाही, देशाची सगळी अर्थव्यवस्थेचं काय होईल मला माहिती नाही. आणि खरं तर मला त्यावेळेला राजकीय निर्णय असणं अपेक्षित होतं, पण तसं घडलं नाही. आणि अगदी शेवटचा पॅरा आहे, Modi's abdication stands in sharp contrast of the public image he has cultivated since twenty fourteen. In limited skirmishes with Pakistan, the Indian media and the later films and web series have portrayed him as a bold, decisive, hands-on leader. Modi himself has claimed that he personally cleared the Balakot airstrikes in February twenty nineteen, despite poor weather, suggesting that the Air Force could take advantage of a cloud cover to escape the radar of the army. The Modi government did enough Pakistan bashing and used the Central Reserve Police Force troops killed in Pulwama to successfully campaign for a second term. China does not lend itself to such a grandstanding. It is in all respect a far more formidable antagonist, but for government deeply invested in a narrative control, Naravane's accounts poses a serious problem. हे काँग्रेसचं मत आहे. काँग्रेसने याच्यामध्ये असं म्हटलं की जे काही मधल्या काळामध्ये श्री नरेंद्र मोदी यांनी निर्णय घेतले त्याच्यातनं त्यांची छप्पन इंचाची छाती वगैरे जी पॉलिटिकल नेरेटिव्हचा भाग आहे त्याच्याबद्दल ती जी प्रतिमा होती ती कशी खोटी आहे हे नरवणे यांच्या ह्या डिस जे काही येट टू बी पब्लिश मेमॉयरमध्ये आहे ते दिसतं आहे. हा राजकीय भाग आहे, पण ते जर आपण आपल्या देशाच्या सुरक्षेच्या दृष्टीनं विचार केला तर असं दिसतं आहे की चीननी त्या काळामध्ये काहीतरी कुरघोडी केली होती आणि त्याच्यात ह्या गोष्टी ह्या नरवणे यांनी त्यांच्या आत्मचरित्रामध्ये येट टू बी पब्लिश लिहिलेल्या आहेत. मला सांगायचं एवढंच होतं की देशाच्या सुरक्षेच्या संदर्भामध्ये काही गोष्टी या पडद्याआड खूप घडत असतात, त्या आपल्याला कधीच कळत नाही. ऑपरेशन सिंदूरबद्दल पण स्वीडिश डिपार्टमेंटने आता सांगितलं आहे, ते मी तुम्हाला सांगेन की खूप चांगली लढाई भारतानं लढली स्वीडिश डिपार्टमेंटने, त्याचं कौतुक पण झालं. अमेरिकेचा वेगळा स्टँड आहे. त्यामुळं या सगळ्या संदर्भामध्ये आत्ता जे समजून घेणं आवश्यक होतं ते इथे सांगितलं मी. राहुल गांधी यांनी सभागृहात काय म्हटलं तेही सांगितलं आणि त्याचे भारताच्या सुरक्षा व्यवस्थेबद्दलचे चीनच्या कॉन्टॅक्टमधले अर्थही सांगितले. चीन हा अत्यंत धोकादायक देश आहे हे पुन्हा वारंवार सिद्ध होत आहे. ऑपरेशन सिंदूरमध्ये पण त्यांनी पाकिस्तानला खूप मदत केली, ए आयचे व्हिडिओ बनवले, ते खोटे व्हिडिओ होते हेही सगळ्यांना कळत होतं, पण ते त्यांनी केलं. सो थांबूया आपण इथे. केवळ राजकारणच नाही, महाराष्ट्रातले कृषीविषयक प्रश्नच नाही, तर आंतरराष्ट्रीय मुद्दे, देशाच्या संरक्षणाशी निगडीत असलेले मुद्दे हे गेल्या सव्वीस सत्तावीस वर्षाच्या माझ्या पत्रकारितेच्या अनुभवावरून मी तुम्हाला समजावून सांगण्याचा प्रयत्न करतोय. अर्थात ते सांगत असताना मी स्वतः पण समजून घेतोय, कारण त्याची गरज आहे. सोप्या साध्या मराठी भाषेमध्ये जे सत्याच्या जवळ जाणार आहे ते सांगण्याचा प्रयत्न तो तुम्ही पाहत आहात, त्याबद्दल आभारी आहे. हे व्हिडिओ अधिकात अधिक लोकांपर्यंत जाऊ द्या. Thank you so much.